मी समीर रघुनाथ पवार, जिल्हा संघटक जनहित विभाग अध्यक्ष, पनवेल महानगर. <clears throat> आज आपण कामोठ्यामध्ये एक सॉस बनवण्याची कंपनी आहे, तिथे चिल्ली सॉस आणि सोया सॉस हा मोठ्या पद्धतीने उत्पन्न उत्पादन केलं जातं आणि ते उत्पादन तितक्या इतक्या निकृष्ट दर्जाचं केलं जातं हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. चला तुम्हाला आतमध्ये तुम्हाला दाखवतो सगळे काय ते. साफसफाई करायची.
चालू कर, इथूनच चालू कर.
हे बघा, ही कंपनी आहे. आता या लोकांनी आम्ही आल्यानंतर साफसफाई करायला चालू केलेली आहे.
साफसफाई. नाही, रहने दे, रहने दे जरा, रहने दे जरा.
हे बापू, नाही करू दे, कर कर साफसफाई कर, साफसफाई झाली पाहिजे. पण आता ही साफसफाई चालू आहे.
कर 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 कर, तू करा, काम चालू आहे. हमारे पास है परमिशन.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी. तर आता तुम्हाला पाणी दाखवतो. हे जे पाणी सॉस बनवण्यासाठी वापरलं जातं, सगळ्यात पहिलं तुम्ही हे पाणी बघा. म्हणजे सगळ्यात महत्वाचा घटक असतो पाणी. तर हे पाणी बघा कोणत्या पद्धतीचं आहे. हे आमचे सहकारी तुम्हाला पाणी दाखवत आहेत एक एक ड्रम मध्ये. त्या पाण्यामध्ये बघा चड्डी पण टाकलेली आहे. त्या पाण्यामध्ये चड्डी आहे. तो दुसरा विशेष महत्वाचा राहिला. आणि त्याच्यानंतर इकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, काय सरकतं माझ्या तर सांभाळून चालावं लागेल. आता तुम्हाला दुसरा महत्वाचा घटक दाखवतो, चिल्ली पावडर. ही चिल्ली पावडर, याचं नाव काय? शगुन स्पाइस. शगुन स्पाइस म्हणून ही चिल्ली पावडर आहे.